नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे घाटी पद्धतीत कोळंबी रस्सा आणि पॉपलेट फ्राय. कोकणी पद्धतीत, मालवणी पद्धतीत तर मी रेसिपी बनवलेली आहे. तर म्हटलं आज आपल्या घाटी पद्धतीत रेसिपी बनवून दाखवावी तुम्हाला, कारण की अशी रेसिपी मी पहिल्यांदाच बनवत आहे. आणि आज मी मच्छी आणलेले म्हणून म्हटलं चला सातारकडच्या भागातली रेसिपी तुम्हाला आज बनवून दाखवावी, कारण की मी सातारा भागाकडची आहे.
हो,
आणि आपण मालवणी आणि कोकणी स्टाईल कसं आपल्याकडं भरपूर हॉटेल आहेत, पण आपल्या इकडे ना असं घाटी पद्धतीत जे बनवणारे असतात ना हॉटेल्स, अशी फार कमी आहेत.
कोकणी स्टाईल कसं झालेलं आहे. हो. हम्म.
म्हणून मी असा विचार केला आज तुम्हाला घाटी पद्धतीत रेसिपी बनवून दाखवावी माझ्या पद्धतीत.
हो.
मसाला तर बनवूया.
हा, आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, इथे मी एक कांदा चिरून घेतलाय बारीक फोडणीसाठी, एक टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लिंबू. आणि मी वाटणामध्ये खोबरं, टोमॅटो, जिरे, थोडीशी लवंग, दालचिनी, अद्रक आणि लसूण हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आणि आपण कोकम नाही टाकायचं, कारण की कोकणी भागात कोकमचा जास्त वापर केला जातो आणि मी जास्त करून घाटी भागामध्ये बघितलेला आहे जास्त करून लिंबूचा वापर करतात, म्हणून मी आज लिंबू टाकणार आहे मच्छीमध्ये.
हा, आणि जे हे घेतलेलं आहे ना भाजून, ते थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे, कांदा टमाटा हे सगळं ते तुम्ही बघताय ना आता, ते मम्मीने सांगितलं.
तर हां
मग हे जो मसाला आहे तो मेन आहे ना मम्मी.
हां हां असं काही फारसे फरक नसतो, सेम मसाले असतात, एवढेच की आपण इथे कोकमचा वापर करणार नाही, लिंबूचा वापर करणार आहे आणि हळद.
आणि मेन सगळ्यात आहे आपला हा मसाला.
मसाला तो म्हणजे घाटी मसाला, आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा रवा लागणार आहे आपल्याला पॉपलेट तळण्यासाठी.
हो. चला तर मग आता हे सगळ्यात पहिले हेला काय करायचं मम्मी, आपल्याला वाटून घ्यायचं.
वाटून घ्यायचं आहे.
मला हे पहिले वाटून घेऊया.
हे पहिलं वाटून घ्यायचं.
सगळं थोडं थोडं करून भाजून घ्या.
हम्म हा, थोडं तेल टाकून छान सर्व भाजून घ्या तुम्ही.
आणि जेव्हा हे आपण मम्मी जेव्हा हे भाजते ना तेव्हा एवढा मस्त वास येतो ना किचन मधून, एकदम असं वाटतं की लय भूक लागले, लवकर बनव असं होतं.
हम्म हम्म तर बघा, असा मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता हा उरलेला पण मी खोबरं असंच वाटून घेते. तर बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे आणि यातलाच मसाला मी थोडा काढून घेते पॉपलेटला लावण्यासाठी.
आणि आपली कोळंबी पण आम्ही नीट सोलून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काय असतं मम्मी ग ते, त्याच्यामध्ये काय असतं ना ते धागा काढून तो काढून घेतला.
धागा, हा हो हो. सगळ्यात अगोदर मी आता या मच्छीला ना मॅग्नेट करून ठेवते, म्हणजे ना खूप छान त्याला मुरले जातात आणि खूप छान स्वाद लागतो मग.
हम्म.
आणि मी स्वच्छ धुवून घेतलेत पॉपलेट आणि कोळंबी पण स्वच्छ धुवून घेतली आणि आतमध्ये धागा असतो ना तो पण काढून घेतलाय. तर आता मी याला मसाला लावते.
सगळ्यात अगोदर मी हळद लावते, कारण की वाटणामध्ये आपण हळद नाही टाकलेली. याला अर्धा चम्मच मी पापलेटला अर्धा चम्मच हळद टाकते आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ आणि लिंबू,
सगळ्यात मेन
सगळ्यात मेन <laughs> लिंबू.
म्हणजे कसं त्यातलं सगळं हे निघून जातं ना काय.
हा हिवाळपण असतो ना तो फार कमी होतो लिंबूनी मच्छीमधला. आणि मी सगळा मी लिंबू लावून घेते दोन्हीला. आणि ही बी पडलेलं काढून घेते. वा, आणि हा जो मसाला आहे ना सगळा मिक्स आहे. गरम मसाला पण मी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि खोबरं, कांदा, टोमॅटो हे सर्व टाकलेलं आहे. हा पण थोडासा आपण याला मसाला लावून घेऊया कोळंबीला.
मोठ्याने बोलत जा जरा.
हा कोळंबीला पण मी सगळा मसाला लावून घेते आणि आता पॉपलेटला पण लावून घेते बघा. हो,
काय ना अजून देऊ भात? बरं चल इकडे, मम्मीला त्रास देऊ नकोस.
छान असा आतून ही लावायचा आपण सगळीकडे हळद.
अजून थोडाच बाकी आहे भात. हा
हळद आणि मीठ लिंबू लावून झालेला आहे. आता आपण हा खोबऱ्याचा मसाला पण लावूया.
काय देऊ? काय असतंय? उचलून घेऊ?
<laughs>
झाडत येतंय ग. मच्छी बनवते मम्मा, मच्छी मच्छी मसाला. काय बोलतो त्याला हिंदी? मच्छी मसाला.
हे बघा, खोबरं ही सगळं आपल्याला लावून झालेलं आहे. आणि चटणी आपण आताच नाही लावायची, ज्यावेळी आपण तळायला घेऊ ना तेव्हाच आपण याला चटणी लावूया. नाहीतर ना आपण अगोदरच चटणी लावून घेतलं ना तर नंतर खूप सपाक लागतात मच्छी.
हो.
चला आता हे मॅग्नेट करून झालेलं आहे. हे खोबऱ्याचा मसाला पण आपल्याला लागणार आहे, नंतर चटणी मिक्स करून आणखी ह्याला लावायचं आहे आपल्याला.
हो. आणि चटणी म्हणजे घाटी मसाला.
हा घाटी मसाला.
ते कालवणामध्ये बटाटा पण टाकतो आम्ही रस्स्यामध्ये, तर हे आम्ही विसरलो होतो दाखवायचं, तर हे बघा.
हम्म.
तर चला आता फोडणी घेऊया.
मी याच्यामध्ये तेल टाकून घेते.
मी चांगलं दोन तीन चम्मच तेल टाकते बघा. तीन चम्मच मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये, कारण की असं तर्री आली पाहिजे ना वर. आणि घाटी कसं थोडंसं झणझणीत असतं ना, असं मला दोन्ही पण पद्धत आवडतात. कोकणी पद्धतीत पण मला खूप आवडतं आणि मालवणी पद्धतीत पण मच्छी मला खूप आवडतात. पण आज म्हटलं थोडं घाटी पद्धतीत पण तुम्हाला दाखवावं, एकदम झणझणीत असं. तर बघा तेल गरम झालेलं आहे. मी त्याच्यात अगोदर कढीपत्ता आणि ही कढीपत्ता थोडासा असा आपण हातावरती चोळायचा, म्हणजे खूप छान स्वाद लागतो बघा.
आमच्या फॉलोवरने आम्हाला सांगितलं होतं हे इन्स्टाच्या.
हा हा हम्म हा <laughs> थोडंसं तेल गरम झालं नव्हतं, येते ना मध्ये किंजू किंजू, मग असं काही सुचतच नाही मला.
पास आला पण मम्मी ह्याचा चांगली आयडिया होती.
किंजू मध्ये येते ग असं, मग सगळं विसरायला होतं. तर बघा कढीपत्ता आपला छान तळून झालेला आहे तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया.
आणि आता एका हाताने रेसिपी बनवते. किंजू ये ना माझ्याकडे.
हम्म नाही राहू दे राहू दे, किंजू अशीच करते, तिला एका हातात घ्यायचं आणि एका हाताने बनवायचं.
हो.
कांदा छान तळून झालेला आहे तेलामध्ये. आता मी टोमॅटो टाकते. आता टोमॅटो पण आपण छान तळून घेऊया तेलामध्ये.
हा हा, मस्त वास आला,
परत कढीपत्ता असा ही करून टाकल्यावर किती छान वास येतोय ना.
छान वास आलाय ऍक्च्युली, खूप मस्त आयडिया होती.
त्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद टाकूया. आता हळद छान तेलामध्ये तळून झालं की लगेच आपण हे वाटण त्याच्यामध्ये टाकूया. हे बघा असं असतं आमच्याकडे जेवण बनवायचं म्हटलं की एका हातात घ्यायचं आणि एका हाताने करायचं.
आणि हे चांगलं हलवून घ्यायचं.
हा चांगलं छान तेल सुटूस तोपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊया. आणि कोळंबीचा मसाला तुम्हाला जसा हवा तसा बनवा, पातळ घट, कारण की माझ्या म्हणण्याने थोडासा पातळच पाहिजे, कारण की भाकरी बरोबर खाण्यासाठी ना थोडासा रस्साच पाहिजे, तरच मज्जा येते मस्त खायला. आता मसाला आपला छान भाजत आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा आणि ही कोळंबी टाकूया. ह्या मसाल्यामध्ये ना बटाटा आणि कोळंबी छान परतून घेऊया. आणि दोन मिनिटं झालेलं आहे, कोळंबी बटाटा छान तेलामध्ये परतून झालेला आहे मसाल्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकूया, म्हणजेच घाटी मसाला. आणि या घाटी मसाल्याची रेसिपी मी युट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. एक आणि चार चम्मच टाकते मी, कारण की हा छोटा चम्मच आहे.
आणि घाटी मसाला जर तुमच्याकडे नसेल ना तर मग मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे मसाल्यांच्या दुकानामध्ये. पण जर तुम्हाला बनवायचा असेल ना घाटी मसाला तर मम्मीची रेसिपी नक्की तुम्ही बघा. एकदम इझी स्टेप बाय स्टेप मम्मीने रेसिपी बनवलेली आहे.
आणि खरं तर मला ना बाहेरची चटणी आम्हाला आवडतच नाही, कारण की माझ्या घरात तर कोणच खात नाही विकतचा मसाला. कसा कधी पण आपण घरी केलेला कधी पण चांगलाच असतो. आणि कसं आपण विकत आणून किती खाणार ना, तो पुरवठी पण येत नाही ना, पडत नाही. आणि आपण एकदम वर्षाचा घास बनवून ठेवतो, अगदी वर्षभर मग बघायला लागत नाही. तर चटणी आपण छान परतून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि ही मसाल्याचंच पाणी आहे ते मी टाकते.
हो.
आणि तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे ना तेवढा तुम्ही पाणी टाका त्याच्यामध्ये, कारण की शिजून थोडं साठतं ना. तर मला थोडा पातळ बनवायचा आहे म्हणून मी जास्त पाणी टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबात टाका. एक नंबर. आणि आपण त्याच्यावरती आता कोथिंबीर टाकूया. म्हणजे कोथिंबीरचा जो स्वाद आहे ना खूप छान लागेल त्याला.
कोथिंबीर माझी फेवरेट, पहिलं मला आवडायची नाही.
<laughs> आता पलीकडच्या गॅसवर ठेवते आणि तळून घेते.
तर मग आता ह्याला आपण शिजू देऊया आरामात आणि तोपर्यंत आपला पापलेट फ्राय करूया.
हम्म हम्म. दुसऱ्या गॅसवरती हे कालवण शिजायला ठेवते आणि पॉपलेट तळून घेते.
आणि तीन ह्याचा गॅस घेऊन खूप फायदा होतो.
हम्म तर मी कोळंबी मॅरिनेट करताना मी थोडं मीठ लावलेलं ना, आता अगदी तुम्ही थोडंसंच टाका चवीनुसार. आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण मच्छीला चटणी लावून घेऊया, कारण की मग अशी आपण फक्त मसालाच लावलेला. आता मी याच्यातच चटणी मिक्स करते या मसाल्यात. आणि मी तीन चमच चटणी मिक्स करते मसाल्यात, तुम्ही तुमच्या हिशोबात करा. आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर जर टाकली ना खूप छान स्वाद लागतो. हा मसाला आपण सगळा लावून घेऊया मच्छीला.
हो, एकदम प्रॉपर आतमध्ये
प्रॉपर ही आतून ही चांगला लावायचा बघा, इथं पण छान लावून घेऊया असा.
हा हा त्याला पण मी छान आतून लावते बघा, भरते मसाला छान आणि हा मसाला सगळीकडून आपण असा लावून घेऊया.
हो.
तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. तर तवा छान गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया.
आज तुम्हाला किंजूचा आवाज खूप आला असेल.
हम्म.
आता ती ना दोन वर्षाची झालेली आहे, तर तिचं बोलणं एकदम प्रॉपर सुरू झालेलं आहे आता. हो चल आपण जाऊया बाहेर.
तर बघा तवा आपला छान गरम झालेला आहे आणि तेल पण छान गरम झालेलं आहे आणि आपल्याला थोडंसं गरमच पाहिजे हा तवा. हे बघा थोडंसं ज्वारीचं पीठ, रवा आणि चटणी टाकलेली आहे. आपल्याला हे पॉपलेटला लावायचे आहे.
एकदम नीट कोटिंग करायची.
हा आता आपण त्याला टाकूया. हा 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 बेस्ट.
आहा, एकच नंबर.
तर आता आपण एक ही पलटी करून घेऊया मच्छी. आहा, आणि तुम्ही बघू शकता किती छान तळलेला आहे मच्छी आणि जे आपण मसाल्याचं कोटिंग केलेलं आहे ते पण अगदी प्रॉपर लागलेलं आहे त्याला. हा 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 काय मस्त झाला तळला आहे मच्छी बघा. थोडंसं आपण ह्याला आता हे शिर आहे त्याची हे करूया. आपला पॉपलेट मस्त असा तळून तयार आहे. आता आपण काढून घेऊया आणि याच्यातलं सगळं तेल आपण निथळून घेऊया. आहा हा एकदम मस्त असा पॉपलेट फ्राय झालेला आहे. आता अशा पद्धतीने तो दुसरा राहिलेला पण मी तळून घेते. तर आता आपलं सगळं जेवण बनवून तयार आहे. आता आपण ताट बनवूया आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी, ज्वारीची भाकरी मस्त अशी आणि मस्त असा पॉपलेट फ्राय,
आणि आपला वाह, एक नंबर वाटतोय. तर मस्तपैकी पांढरा भात.
भात. भाताशिवाय तर आपली मच्छीची थाली पूर्णच होत नाही ना, मच्छी थाली.
हो, वा,
आहा, मस्त.
आणि आता बारी आहे आपलं मेन कोळंबी रस्स्याची.
कोळंबी रस्सा.
वा, एक नंबर. वरच घ्या, वरच घ्या थोडं.
हा, वरचं थोडं घेते तर्री. आहा, छान.
वा, एक नंबर थाली बनवून तयार आहे बघा गाईस.
आणि लिंबू आणि कांदा आणि आपण थोडीशी याला वरण कोथिंबीर टाकूया
कालवणामध्ये.
कालवणामध्ये.
वा, आणि मस्त आहे त्यामध्ये पण एक नंबर.
वा, आहा, आपली घाटी स्टाईल मच्छी थाली बनवून तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि असंच भेटत राहू नेक्स्ट रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.
बाय. आणि बघू शकता किती मस्त झालेलं आहे. बाय.